नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा. आज आपण नैवेद्यामध्ये पुरणाच्या स्वयंपाकात बनवली जाणारी कांदा लसूण विरहित बटाट्याची भाजी पाहणार आहोत. साधी सोपी झटपट तयार होणारी बटाट्याची भाजी आहे ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
करूया.
पुरणाच्या स्वयंपाकात बनवली जाणारी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅस सुरू करून पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये एक पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे. झाल्यानंतर यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. काढल्यानंतर जिरे टाकून घ्यायचे. तुम्ही हिरवी मिरची मिक्सरला काढून पण वापरू शकता. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि फक्त खिसलेलं आद अद्रक टाकायचं आहे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. आणि हे थोडंसं एक मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे.
भर परतून घ्यायचं.
थोडासा परतून घ्यायचा आहे. गॅस कमी करायचा, नाहीतर हिंग जळल्या जातो. इथं हळद टाकून घेणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीत पण टाकून घ्यायची. नाहीतर तुम्ही अद्रक, कढीपत्ता, मिरची याचं वाटण पण करू शकता, पण हे मी झटपट बनवण्यासाठी अशा पद्धतीनं करते. मीडियम साईजचे तीन ते चार बटाटे मी उकडून साल काढून फोडी करून घेतलेले आहेत. हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. बरोबर साखर टाकायची. सर्व मसाले आणि बटाटे एकत्र मिक्स करून घ्यायचे. भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकीश टाकून घ्यायचं आणि पुन्हा हे मिक्स करून घेऊया.
खोबऱ्याचा
आहे आपली कांदा लसूण विरहित नैवेद्याची बटाटा भाजी.
रेसिपीला
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.